श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर वर्धापन दिन चोवीस.
त्यामुळे सुख में सुमरन कोई न करे, दुख में सब दुख में करे सब कोय, सुख में स्मरण सब करे तो दुःख काय होय. कबीर महाराज सांगता सुखामध्ये कोणी देवाचं स्मरण करत नाही. काय काय लोक घरं बांधतात, मी बांधले मी बांधले, पण वास्तुशांत वगैरे गृहप्रवेश ह्या विधी आहेत ना, ते दहा पंधरा पंधरा वर्ष केलेले नसतात. का? देवाचं स्मरण नाही. आणि अशामध्ये आपल्याला भगवंताची प्राप्ती होत नाही. आणि ती प्राप्ती करून घ्यायची असेल, अखंड जया तुझी प्रीती मज दे तयांची संगती, मग मी कमळापती, मग मी कमळापती, तुझ बाणानी कंटाळा पडोनी राहीन तये ठाई, पडोनी राहीन तये ठाई. काय करीन? तुझं ज्यांच्यावरती प्रेम आहे ते संत, ते काय कर, त्यांची संगत मला दे, मग माझा परमार्थामध्ये जन्म होईल. नाहीतर आम्ही आम्ही सोबत किती जणांना नेलं ना तरी लोक सुधारणार. ज्यावेळी त्यांना संतांच्या नावावरती प्रेम जडेल, ज्यावेळी दिवसभर ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम येतो ना, माझ्या अंगावरती शहारे आले. किती तुम्ही चाली म्हणा, पट्टीचे वेगवेगळे राग आळवा. गायक आता किती झाले तो संप्रदाय, बरोबर ना? गायक किती झाले आणि कीर्तनकारापेक्षा सुपारी घेणारे झाले गायक. ही परिस्थिती आहे मोठमोठ्या सप्त्यांमध्ये आता. त्याला देव प्रमाण ठेवत नाही. नाही जरी तुझं मधुर उत्तर, नाही जरी सुस्वर दिधला देवे, नाही तया विन भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. पण कसं बोल, भावे गावे गीत, शुद्ध करून या चित्त, शुद्ध चित्ताने कर. म्हणून ज्ञानोबांच्या भजनामध्ये ना जी शक्ती आहे बघा तुम्ही. म्हणून म्हणून काय म्हटलंय, संतांची संगत महत्वाची आहे, त्यांच्या नामाची संगत महत्वाची आहे. आणि हे ज्ञानोबा तुकारामचं जे जे भजन आहे ना, हे पायीवारीमध्ये जास्त कानावरती पडतं. नाही तर आपण कुठे काय म्हणतो, ही चाल आपण म्हणतच नाही. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा ते पाऊल उचलणारच हो. नाही तर आम्ही खूप लावले चालेल का? समाजाला हवं, देवाला हे नको आहे, पण समाजाला हवं. काय ते काल काय ते गायक वेग बरे नाही ते कीर्तनात काय सोय नाही अशी लोक म्हणतात, म्हणून ते करावं लागतं, काळाची गरज आहे. नाहीतर कोण बसणार हो ऐकत. पण त्या नावावरती ज्यावेळी प्रेम जडेल त्या ती संतांची संगत आहे, लक्षात ठेवा. बाकी आता संत राहिलेले नाही. पूर्वजन्मी सुकृते थोर केली ती मजाजी फळासी आली परमानंदो आजी मानसी भेटी झाली या संतांची. या संतांची म्हणजे इथे आहे जे कथा चालू होते ना, कथा त्रिवेणी संगम देव भक्त आणि नाम ते तिथे उत्तम चरण रजवंतिता. म्हणून कीर्तनामध्ये माऊलींचं भजन हे प्रमाण आहे. त्याच्याशिवाय कीर्तनाला रंग चढणार नाही. माऊलींचं नाव घेतल्याशिवाय संत पाहिजेतच. अभ्यास काही नसतो. म्हणजे आम्ही तरी काय करतो, काय वाचतो, वाचतो खरं भेटता वेळ, पण ना तो विश्वास आहे. इथे उभं राहिल्यानंतर जे पाहिजे ते अशी कविता झाली वेगळं, अशी ती श्रद्धा ठेवून उभं राहावं लागतं. मीच कीर्तन करतोय, मीच कीर्तनकार म्हणून जमत नाही. आम्ही साधक आहोत, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी बोलिले जे ऋषी सात भावे वर्ताया झाडू संतांचे मार्ग. आम्ही काय करतो, झाडू घेतो. म्हणजे आम्ही कोण आहोत? झाडूवाले आहोत. याच्यापेक्षा मोठी पोस्ट परमार्थात नाही, लक्षात ठेवा. लोकांनी महाराज म्हणू दे, पण आम्ही कोण आहोत? झाडू. त्यांचा मार्ग झाडण्याचं काम आहे, हे डोक्यात ठेवून चालायचं. की मग मी महाराज, मी संत, माझ्या लोकांनी पाया पडावा असं मनात येणार नाही. आणि असं नाही आलं की समजायचं की संतांची कृपा आमच्यावरती झालेली आहे. आणि जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत संतांची नजर सुद्धा आपल्यावरती पडली नाही. कारण का, कृपा होण्याचं सोडूनच द्या. तुका म्हणे निवेतनू रज करू लागता. एक जरी त्यांच्या पायाचा धुळीचा एक कण जरी लागला ना तरी सुद्धा काय होईल, आपला उद्धार होईल. एवढं संतांच्या संतांमध्ये शक्ती आहे. कारण काय माहित आहे, ती अवस्था त्यांना प्राप्त झालेली आहे. ती अवस्था प्राप्त होण्यासाठी आपल्याला भरपूर काय काय करावं लागेल, ते आपल्याला करता येणार नाही. म्हणून त्यांच्या मार्गाने चाललं तरी भगवंताची प्राप्ती आपल्याला होणार आहे. एकदा आपण भगवंताचं नामस्मरण करूया. विठोबा रखुमाई. आला आला करा. रखुमाई जय जय विठोबा. टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा. मोबाईल ठेवायला टाळी वाजवा, मोबाईल वाले. मोबाईल ठेवायला टाळी काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. इथेच प्रश्न आहे, काय सांगू आता संतांचे उपकार? एवढं बोलणं सोपं आहे? एका एक तासात आवरा आवरला, दीड तासात आवरला आणि संतांचं सांगून झाला, होऊ शकत? कारण खूप आहे. पवना घालवेल पालान, पायी चालवेल गगन भूत भविष्य कळो येईल वर्तमान, परित्या साधूंचे नकळे महिमान गा. संतांचा महिमा तो बहुदुर्गम, शाब्दिकाचे काम नाही आता. संतांचा महिमा कळायला शाब्दिकाचे म्हणजे काय, बोलून तो महिमा संपत नाही, तो अनुभवता आला पाहिजे. त्यांच्या संगतीमध्ये राहून तो अनुभवता आला पाहिजे. म्हणून आज संत कशाला म्हणतात? माऊलीला सातशे अठ्ठावीस वर्ष झाले. सातशे अठ्ठावीस वर्ष झाली तरी सुद्धा अजूनही आपण माऊलींना माऊली म्हणतो, आईच्या नजरेने का बघतो, बरोबर ना? ज्ञानराज माझे योग्यांची माऊली. ज्ञानेश्वर माऊलींना माऊली पहिलं कोणी म्हटलं? नामदेव महाराजांनी म्हटलं. ज्ञानराज माझे योग्याची माऊली, जेणे निगमवल्ली प्रकट केली. माऊली आजपास आज कोणी कालच नाव ठेवलं नाहीये, नामदेव महाराजांचं. म्हणजे नामदेव महाराज म्हणजे समकालीन ना, म्हणजे सव्वा सातशे वर्षापूर्वी माऊली आहेत, त्या अजूनही माऊलीच आहेत. आणि त्याच्यात आपले किती होऊन गेले असते पूर्वज? सव्वा सातशे वर्ष म्हणजे अठरा पिढ्या होतात. आलं लक्षात? हिशोब घालून बघा. म्हणजे माऊलींनी जर समजा ब्रह्मचर्य तो पत्करलं नसता आणि संसार केला असता तर आज त्यांची अठरावी पिढी एकोणीसावी पिढी असती असती. एवढं माझं मोठा अभ्यास नाही हा. तर समकालीन नामदेव महाराज, पंढरपूरमध्ये नामदेव महाराजांची आता एकोणीसावी पिढी, म्हणजे आता छोटी छोटी मुलं ती एकोणीसावी पिढी, आमच्या वयाचे आहेत ते अठरावी पिढी आहे. म्हणजे जे आपल्या वारीमध्ये आपले नामदास सोपान काका म्हणतो आपण, ते जेसीबी हे झालं ना, जेसीबीचा अपघात झाला, त्याच्यामध्ये देह ठेवला. माहित आहे ऐकून तरी ना, वारकऱ्यांनाही माहित पाहिजे. ती नामदेव महाराजांची सतरावी पिढी सोपान काका.